श्री swamisamarth. मित्रांनो, गुढीपाडव्यापासून सुरू झालेलं नवीन वर्ष धनुराशीच्या लोकांसाठी अनेक चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. कुठल्या गोष्टी आहेत त्या? जे बेरोजगार आहेत त्यांना यावर्षी रोजगार मिळू शकतो. परदेशातून किंवा अज्ञात व्यक्तीकडून धनलाभाची सुद्धा शक्यता आहे. इतकंच नाही तर तुम्ही जिथे काम करताय, नोकरी करताय तिथं तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सुद्धा आशीर्वाद मिळेल. त्यांचं सहकार्य तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला मिळेल. प्रशासकीय परीक्षा असू द्या किंवा अभियांत्रिकी किंवा वैद्यकीय परीक्षा असू द्या, तुम्हाला या सगळ्यांमध्ये यश मिळेल. जुने आजार असतील जे खूप छळत असतील तर त्या आजारांमधून सुद्धा तुमची सुटका होऊ शकते. हे झालं या वर्षीचं थोडक्यात राशी भविष्य. पण आता जो एप्रिल महिना सुरू झालेला आहे हा एप्रिल दोन हजार पंचवीस धनुराशीच्या लोकांसाठी कसं जाणार आहे चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धनुराशीच्या लोकांच्या करिअरबद्दल, नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल या महिन्यामध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी यांना कामाच्या ठिकाणी अतिरिक्त जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतील. सहकाऱ्यांसोबत काही गैरसमजसुद्धा होऊ शकतो, त्यातून समस्या निर्माण होऊ शकतात. तिथे तुम्हाला जरा शांततेने सारासार विचार करून मार्ग काढावा लागेल. त्याचबरोबर या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून परिस्थिती सुधारेल सुद्धा. व्यावसायिकांनी मात्र ग्राहकांशी अनावश्यक वाद घालणं टाळायचंय, कारण त्याचा परिणाम व्यवसायावर नकारात्मक होऊ शकतो. आर्थिक स्थिती पाहिल्यास या महिन्याच्या पहिल्या भागात म्हणजे सुरुवातीच्या काही भागात खर्च वाढतोय असं वाटू शकेल. त्यामुळे तुम्हाला सावधगिरीने आर्थिक नियोजन करावं लागेल. पण चौदा एप्रिलनंतर मात्र नोकरी करणाऱ्यांना सुद्धा पदोन्नतीचे मार्ग आहेत आणि प्रतिष्ठेमध्ये वाढ होणारे धनुराशीच्या लोकांच्या, ज्यामुळे आर्थिक स्थितीसुद्धा आपोआप चौदा एप्रिलनंतर सुधारताना दिसणार आहे. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झाल्यास महिन्याच्या सुरुवातीला जोडीदाराबरोबर काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतात, परंतु महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात नात्यात सुधारणा होईल. शांतपणे समजुतीने घेऊन जोडीदारासोबत मिळून समस्येवर मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. धनुराशीच्या लोकांनी आयुष्यातील समस्या दूर व्हाव्यात यासाठी हनुमान चालिसाचा रोज पाठ करणं त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल. हनुमान चालिसा म्हणता येत नसेल तर मारुती स्तोत्र म्हणू शकता.
मारुती स्तोत्रसुद्धा रोज म्हटल्यास धनुराशीच्या लोकांना लाभ होऊ शकतो. धनुराशीची लोक शूर असतात, हुशार असतात, ध्येयवादी असतात आणि या सगळ्यांबरोबरच खेळकर वृत्तीचे सुद्धा असतात. पण त्याचबरोबर शीघ्रकोपीपणासुद्धा धनुराशीच्या लोकांचं वैशिष्ट्य असतो. धनुराशीच्या लोकांकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते. कोणत्याही विषयाचं अवलोकन ते चटकन करतात. मात्र तोच विषय कुणाला समजून सांगायची वेळ आली की मात्र त्यांची थोडी चिडचिड होते. समजावणं आणि समजून घेणं या दोन्ही गोष्टींमध्ये धनुराशीची लोक जरा कमी पडतात. तिथे यांनी काम करण्याची गरज आहे. धनुराशीच्या लोकांचा सहवास खरं तर सगळ्यांना हवासा वाटतो, कारण यांच्याकडे उत्तम विनोदबुद्धी असते. स्वभावात खेळकरपणा असतो. जिथे जातील तिथले होऊन जातात. जिथे जातील तिथे नवे मित्र जोडतात. कोण आपल्याबद्दल काय बोलतंय याचा फारसा विचार धनुराशीची लोक करत नाहीत आणि त्यामुळेच ते सुखी असतात. कोणी वाईट बोलू द्या, चांगलं बोलू द्या, यांना ज्या गोष्टी योग्य वाटतात तेच ही लोक करतात. हो, पण धनुराशीच्या लोकांना अन्याय सहन होत नाही. मग तो स्वतःवरचा असो किंवा दुसऱ्यांवरचा असो. ते न्यायाच्या बाजूने, सत्याच्या बाजूने ठाम उभे राहतात. या लोकांमध्ये धैर्याची कमतरता नसते. योग्य ठिकाणी योग्य त्या शब्दात वाद घालणं यांना चांगलं जमतं. धनुराशीच्या बऱ्याचशा लोकांचा अध्यात्माकडे सुद्धा कल दिसतो. धार्मिक कार्यात ते हिरीने पुढे येतात, सहभागी होतात, कार्यक्रमाचे आयोजन करतात, हाती घेतलेलं काम पूर्णत्वास येतात. लोकसंग्रह करण्याची वृत्ती अशा ठिकाणी कामी येते. त्यांना मित्रांचा, सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळतो. हे लोक कोणत्याही गोष्टीचं फार टेन्शन घेत नाही. त्यामुळे अगदी खुशाल चेंडूसारखे आनंदात दिसतात. आपण भलं आणि आपलं काम भलं असा यांचा पवित्रा असतो. हे लोक कोणाच्याही मध्ये पडत नाही. मात्र कोणी यांच्या वाटेत आडवं आलं तर मात्र ते त्याला सोडत नाही. मित्रांशी मित्र आणि शत्रूंशी शत्रू अशी यांची थेट आणि स्पष्ट भूमिका असते. आपल्या कुटुंबाचं, कुळाचं नाव मोठं होईल यासाठी ही लोक प्रयत्न करतात. फक्त धनुराशीच्या लोकांची प्रकृती जी आहे ती कफ प्रवृत्तीची असते. त्यामुळे या लोकांना फुफ्फुसाचे आणि छातीचे आजार होण्याची शक्यता असते. यासाठी या लोकांनी योग्य तो आहार, व्यायाम, योग अभ्यास याकडे लक्ष दिलं पाहिजे. या लोकांनी सूर्याची उपासना केल्यास त्यांना शारीरिक, मानसिक खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, अशा या धनुराशीच्या लोकांसाठी हिंदू नववर्ष जे पाडव्यापासून सुरू झालेलं आहे त्याची सुरुवात उत्तम ठरू शकेल. सुखसोयी आणि सुविधा वाढतील. वाहन आणि मालमत्तेचं सुख तुम्हाला यावर्षी मिळेल. यावर्षी समाजात आदर आणि प्रतिष्ठासुद्धा धनुराशीच्या लोकांची वाढू शकते. नवीन व्यावसायिक करारामुळे व्यापाऱ्यांना फायदा होईल. शनीच्या मीन राशीतील गोचराने धैर्य आणि शौर्य वाढेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभसुद्धा धनुराशीच्या लोकांना यावर्षी मिळू शकतात. एकंदर काय तर धनुराशीसाठी हे वर्ष अत्यंत सुख समाधानाचं जाणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला अजून कोणत्या राशीबद्दल माहिती हवी आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुमची रास कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.